महाकाली यात्रा व वैद्यकीय सोयी सुविधांविषयी गांभीर्याने कार्यवाही करा, हंसराज अहीर. चंद्रपूर महानगरपालिका, KPCL, जिल्हा सामान्य रुग्णालय तसेच पुरातत्व विभागाशी संबंधित विविध प्रलंबित प्रश्न, समस्या व सोयी सुविधांबाबत राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष तथा पूर्व केंद्रीय गृह राज्यमंत्री हंसराज अहीर यांनी दिनांक 18 मार्च 2025 रोजी आढावा बैठक घेऊन उपस्थित अधिकाऱ्यांना समस्या निवारणार्थ तातडीने कार्यवाही करण्याचे निर्देश दिले. निर्देश देतानाच येत्या 15 दिवसात या संदर्भातील कार्यपूर्तीविषयी बैठकीच्या माध्यमातून पुन्हा आढावा घेतला जाईल असे सूचित केले. चंद्रपूर येथील शासकीय विश्रामगृहात प्रलंबित विविध समस्या व कार्य अहवाल संदर्भात आयोजित आढावा बैठकीस जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी, जिल्हा खनिकर्म अधिकारी नैताम, मनपा आयुक्त विपिन पालिवाल, मनपा मुख्य अभियंता बोरीकर, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर कांबळे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चिंचोळे, पुरातत्व विभागाचे अधिकारी कोरे यांच्यासह भाजपचे माजी नगरसेवक राजेंद्र अडपेवार, भाजपा नेते तुषार सोम, राहुल सूर्यवंशी व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत संबोधित करताना हंसराज अहीर यांनी जिल्हाधिकारी यांना मायनिंग प्रोजेक्टमध्ये पुनर्वसन व खनन नियमांचे तंतोतंत पालन करण्याविषयी सूचित केले. प्रचलित धोरण व नियमास डावलून कोळसा उत्खनन सुरू असल्यामुळे जमीन अधिग्रहण, पुनर्वसन, रोजगार या बाबींची पूर्तता होईस्तोवर उत्खननास स्थगिती द्यावी अशी सूचनाही त्यांनी केल्या. महाकाली यात्रेच्या पार्श्वभूमीवर यात्रेकरूंची नंदीग्राम एक्सप्रेसमुळे यंदा संख्येमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता असल्याने त्या दृष्टीने योग्य नियोजन करून यात्रेकरूंना प्रभावीपणे सोयीसुविधा उपलब्ध कराव्या. या बैठकीत अहिर यांनी मनपा व जिल्हा प्रशासनाच्या पूर्वतयारीचा आढावा सुद्धा घेतला.